श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह आरंभ. लोणंद शहरातील श्री संत सावता महाराज मंदिर माळी आळी येथे 16 जुलै ते 23 जुलै अखेर श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताहाचं वर्ष 38वं असून आज रोजी सकाळी 10 वाजता कलशपूजन, वीणापूजन, ज्ञानेश्वरी पूजन, दीपप्रज्वलन संपन्न झालं. पंचक्रोशीतील श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताहास पंचक्रोशीतील भाविकांनी बहुसंख्येने येऊन शोभा वाढवावी असं आवाहन बंडाशेठ क्षीरसागर, महेश शेठ क्षीरसागर यांनी केलं आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी दिलीप वाघमारे, लोणंद.
हे या सप्ताह सोहळ्याचं आज या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये कलशपूजन आणि वीणापूजन, श्री ज्ञानेश्वरी पूजन याने आज हे सुरुवात या ठिकाणी होते. खरं तर श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये 118वी नंबरची ही दिंडी आणि या दिंडीचे चालक आमचे मोठे बंधू सन्माननीय बंडा महाराज क्षीरसागर आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या या नियोजनातून या सप्त्याचं आयोजन हे दरवर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण केलेलं बघतो. आणि हे सर्व होत असताना या सप्ताहाचं व्यासपीठ हरिभक्त पारायण नारायण महाराज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर श्री सावता महाराज भजनी मंडळ आणि श्री विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळ लोणंद यांच्या सहकार्यानं आणि सर्व टाळकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरा होतो. याची सुरुवात, याचा प्रारंभ आज या ठिकाणी झालाय आणि गेली आता येणारे पुढचे 6-7 दिवस अतिशय चांगली कीर्तन आपल्याला या ठिकाणी श्रवण करायला मिळणार आहेत. याचा देखील सर्व लोणंद आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी हा लाभ अवश्य घ्यावा. त्याचबरोबर रोजचा जो दिनक्रम आहे त्यामध्ये मग काकडा असेल, त्याचबरोबर जागर आणि काकडा असेल, त्याचबरोबर श्री ज्ञानेश्वरी वाचन.